नमस्कार, स्वागत आहे आपलं कुस्ती हाच ध्यासमध्ये. आज महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा चालू आहे. 61 किलोमध्ये सुरज अस्वले यांनी सुवर्ण पदकाची कमाई केली आणि बुलेट गाडीचे मानकरी झाले आणि स्वरूप जाधव यांनी स्प्लेंडर गाडीचे मानकरी झाले. सूरज अस्वलेला आपण विचारू की या यशामध्ये त्याला कोणाकोणाचं सहकार्य झालं? तयारी केलेली या महाराष्ट्र केसरीसाठी तुम्ही?
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मी सह्याद्री कुस्ती संकुल या ठिकाणी प्रॅक्टिस सराव करतो. विजय काका बराटे, संदीप पटारे मामा आणि वस्ताद आमच्या गावचे रवींद्र पाटील यांचे मला मार्गदर्शन लागले. आणि
तुमचा कुस्तीची सुरुवात कशी झाली?
कुस्तीची सुरुवात मी बानगे, माझं गाव अनुर आहे, अनुरजवळच बानगे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी वस्ताद रवींद्र पाटील यांच्या प्रेरणेने, म्हणजे त्यांच्याकडे बघूनच आम्ही पैलवानकी चालू केलेली होती.
आपल्याला आज तुम्ही बुलेट गाडीचे मानकरी ठरलाय, आपल्याला कसं वाटतंय?
खूप आनंद झालेला आहे. ह्याच्या आधी मी एकदा कोथरूड अधिवेशनला सेकंड झालो होतो आणि आज पहिल्यांदाच मी महाराष्ट्र केसरीमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं, त्यामुळे खूप आनंद झाला.
आपण हे
करतात ते सर्व माझे मित्रमंडळी असतील, वस्ताद असतील, कोच, या सगळ्यांच्यासाठी.
धन्यवाद. तर स्वरूपला विचार, स्वरूप, आज ह्या स्पर्धेत आपण सुरुवात कुठनं केली आहे?
सुरुवात माझी गावातून झाली होती. तिथून मी राष्ट्रीय आता प्रॅक्टिस आहे आणि माझं पहिलीच महाराष्ट्र केसरी आहे. सूरजदादांच्याकडून हरलो का वाटलं नाही, तर पहिल्याच वर्षी सेकंड मेडल बसल्यामुळे आनंद वाटतो.
मग तुमची सुरुवात कशी झालेली आहे?
गावातूनच झालेली माझी सुरुवात.
गावात मग तुमच्या घरात कोणाची कुस्तीचा वारसा बिरसा?
आजोबा, पप्पा कुस्ती करत होते.
तर पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.